नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण बघणार आहोत लाहीचा चिवडा, साळीच्या लाह्यांचा चिवडा. मग याचं काय महत्त्व आहे तर ते तुम्हाला मी सांगते. लक्ष्मीपूजनाला आपण लाह्या वापरतो, बरोबर आहे. लाहीला, साळीच्या लाहीला, बाकीच्या लाह्या म्हणत नाही आहे मी, साळीच्या लाहीला देवधान्य म्हटलं जातं. मग का, कशासाठी? आणि नॉर्मल जो चिवडा असतो त्या चिवड्यातली सगळे शेंगदाणे, डाळं, मिरची हे सगळं सामान आहे, हे मी तुम्हाला दाखवते आणि मग आपण लाहीच्या चिवड्याला मस्तपैकी फोडणी देऊया. तर चला तर मग बघूया लाहीचा चिवडा. लाहीच्या चिवड्यासाठी मी कढईमध्ये थोड्या लाह्या घेतल्या आहेत आणि या आपण आता थोड्या भाजून घेऊया. तर थोड्याशा जरा भाजायच्या, त्याचं कारण हे आहे की थोड्याशा या लाह्या जसं आपण पॅकेटमधून काढलं की चिमल्यासारख्या होतात, म्हणून या थोड्या भाजायच्या. या थोड्याशा आपण गरम करून घेऊया आणि मग पुढचं मी तुम्हाला सांगते. लाहीच्या चिवड्यामध्ये तेच मुरमुऱ्याच्या चिवड्यात जे साहित्य मी घातलं होतं तेच साहित्य इथे आहे. हे बघा, हे फुटाण्याचं डाळं, त्यानंतर हे शेंगदाणे, हा माझ्याकडे वाळलेला कढीपत्ता तुम्हाला माहितीच आहे, हे खोबऱ्याचे थोडे काप आणि या हिरव्या मिरच्या, थोडी साखर आणि हे थोडं लिमसट आणि मीठ. याच्या पलीकडे याला काही साहित्य लागत नाही. आणि आपण काय करणार आहोत, जसं आता हे थोडंसं आपलं भाजून घेतलं गेलं की मग यावर आपण मीठ आणि साखर टाकणार आहोत बस. आणि मग त्याच्यावर आपण फोडणी ओतणार आहोत. साळीच्या लाह्या आपण फोडणीत टाकत नाही, वरून आपण फोडणी टाकणार आहोत. तर ही फोडणी पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि साळीच्या लाह्यांचा चिवडा पण दाखवणार आहे. ॲक्च्युअली हे आहे सुपर फूड. तुम्ही बघितलं असेल, मागे पण मी सांगितलं होतं तुम्हाला की राळा या धान्याचा म्हणजे ज्याला आपण रागी म्हणतो, रागी राळा हे दोन प्रकारची धान्य रामायण काळात भरपूर खाल्ली जात होते, कारण ती अतिशय शक्तिवर्धक, पौष्टिक आणि त्या काळात त्यांना जे आपल्या इतकी साधनं नव्हती, लांब लांब जावं लागायचं आणि प्रत्येक माणसाची शक्ती टिकून राहावी म्हणून ते धान्य होतं. नाश्त्याला म्हाताऱ्या माणसांना, लहान मुलांना या साळीच्या लाह्या अतिशय पौष्टिक आहेत. सगळ्यात महत्त्वाचा या साळीच्या लाहीचा उपयोग हा आहे की या तुमची गट्स हेल्थ म्हणजे तुमचे आतड्याचं आरोग्य एकदम सुधरवते. तुम्हाला कफ असेल तर तो कफसुद्धा ह्या साळीच्या लाह्या अगदी दुरुस्त करतात. तिसरी गोष्ट म्हणजे अतिशय एनर्जी या साळीच्या लाह्यांमुळे तुम्हाला मिळते आणि म्हणून साळीच्या लाह्यांचं महत्त्व खूप आहे. लक्षात घ्या, या साळीच्या लाह्या मी निवडल्या, यामध्ये जे तुम्हाला ही फोलपटं दिसतात आहे त्या फोलपटांसकटच हा तांदूळ भाजला जातो आणि मग जे तयार होतं ती साळीची लाही. फोलपट काढून घेतल्यानंतर जेव्हा हे धान्य भट्टीत भाजलं जातं त्यावेळेस जो तयार होतो तो मुरमुरा. मुरमुरा आणि साळीच्या लाह्यात फरक हा आहे की मुरमुऱ्या थोडासा चिकट असतो, साळीच्या लाहीपेक्षा थोडासा तो हेवी असतो. साळीच्या लाह्या मात्र एकदमच हलक्या असतात. आता तुमच्यासमोरच यामध्ये मी हे पिठी साखर जी आहे ही एवढी पिठी साखर मी यावर पसरवते. दुसरी गोष्ट, मी हे असंच पसरवणार आणि याच्यावरच फोडणी ओतणार आहे. साळीच्या लाह्या मी फोडणीत घालणार नाही आहे. हे एवढं मीठ आपल्याला लागेल तर हे मीठ मी आता याच्यावर पसरवून घेतलं आहे. आणि आता हे जे लिमसट आहे याचे अक्षरशः 4-5 दाणे मी हातावर घेतलेत आणि हे दाणे मी असे सगळीकडे पसरवले. आता ही कढई आहे ही आपण खाली उतरवून घेऊ आणि गॅसवर फोडणीचं भांडं आपण ठेवूया. आता यामध्ये आपल्याला साळीच्या लाह्यांसाठी 3-1 चमचे तरी तेल आपल्याला लागेल. ते 3 चमचे तेल मी टाकलेलं आहे. आणि आता आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणी झाली की ती फोडणी आपण चिवड्यावर ओतणार आहोत, ते पण मी तुम्हाला ओतून दाखवणार आहे. तर आता बघा, थोडंसं तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला थोडी मोहरी टाकायची आहे. मोहरी फुटली की आपण थोडासा ही साळीच्या लाहीमध्ये तिखट टाकत नाही, त्याऐवजी मिरच्या वापरल्या जातात. तर आता ही फोडणी होऊ देत आणि मग मी तुम्हाला ती फोडणी कढईवर, म्हणजे ज्यामध्ये मी साळीच्या लाह्या ठेवलेल्या आहेत त्या कढईत मी तुम्हाला ओतून दाखवते. मग आपण ते कालवूया आणि आपला चिवडा तयार. बस फक्त ही फोडणी होऊ द्या म्हणजे आपला चिवडा तयार होतो. साळीच्या लाह्याचा चिवडा दाखवायचं हे प्रयोजन होतं की उन्हाळा आहे, चिवडा नका करू, पांढऱ्या साळीच्या लाह्या थोड्या भाजून घ्या.
मिक्सरमधनं त्याचं पीठ करा, त्याच्यात ताक टाका किंवा दही टाका आणि जसं सातूचं पीठ आपण कालवतो तसं त्याला कालवा. तूप जिऱ्याची फोडणी द्या आणि हे सुपर एनर्जी फूड तुमच्या घरातली म्हातारी माणसं, लहान मुलं यांना खायला द्या. म्हणजे जर नाश्त्याला वेळ असेल किंवा वेळ लागणार असेल तर त्यामुळे खूप थकवा राहतो. मी आता यामध्ये थोड्या मिरच्या घालून घेत आहे. मिरच्या माझ्या थोड्या फुटल्या की त्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. तेल चांगलंच तापलं आहे. माझे साळीच्या लाह्या 100 ग्रॅम आहेत, त्या हिशोबाने मी यामध्ये हे शेंगदाणे टाकत आहे. आणि आता त्यामध्ये आपण थोडंसं हे डाळवं पण टाकून घेऊ, जास्तीत जास्त 20 एक ग्रॅम, जास्त नाही. आणि थोडंसं हे खोबरं, बस लाल होईस्तोवर आपल्याला हे खोबरं यामध्ये ठेवायचं आहे. आणि मी वाळलेला हा कढीपत्ता थोडासा यामध्ये टाकते. आणि आता यामध्ये मी एवढी हळद टाकत आहे बस, कारण माझ्या साळीच्या लाह्या जास्त नाही. आता हे चांगलं एकदा आपण फिरवून घेऊया. म्हणजे बघा, ही छान पिवळसर फोडणी झाली की आपला साळीच्या लाह्यांचा चिवडा त्याच्यावर आपल्याला हे मस्तपैकी टाकता येईल. तर बस मुरमुऱ्याचा जसा चिवडा मी केला होता तसाच मी साळीच्या लाह्यांचा चिवडा केला आहे. मी वेगळं काही केलेलं नाही. पण साळीच्या लाह्यांचा चिवडा एवढ्यासाठी दाखवला की ते सुपर फूड आहे, सुपर डाएट फूड आहे. जे लोक डाएट करतात ते हा साळीच्या लाह्यांचा चिवडा आरामात खाऊ शकतात. आता मला गॅसची गरज नाही आहे, गॅस बंद केला आणि ही फोडणी तुमच्या समोरच मी साळीच्या लाह्यांवर टाकली. आता ही फोडणी आपण चांगली हलवून घेऊया. बघा, मस्त आपला साळीच्या लाह्यांचा चिवडा तयार झाला. आता जास्त आपल्याला काहीच करायचं नाही. हा चिवडा थंड झाला की कुरकुरीत होतो. अतिशय पौष्टिक, न्यूट्रिशियस, तुमच्या गट्सला चांगला, तुमच्या कोपसाठी चांगला आणि तुम्हाला ताबडतोब एनर्जी देणारा हा पदार्थ आहे. अगदी साळीच्या लाह्या दुधात टाकून आणि जर डायबिटीस नसेल तर साखर टाकूनसुद्धा तुम्ही ते सुद्धा एक सुपर फूड तयार करू शकता. अशा प्रकारे माझा हा साळीच्या लाह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. हा तुम्ही कुठे प्रवासातही नेऊ शकता. मुख्य म्हणजे याची गंमत अशी आहे की हा छानपैकी 15-20 दिवस टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि म्हणून टिकाऊ, एनर्जी देणारं, गट्ससाठी चांगलं, कपसाठी चांगलं, मग सुपरफूडच आहे हे. चल तर मी आता हा तुम्हाला साळीच्या लाह्यांचा चिवडा दाखवते. हे बघा, हा आपला साळीच्या लाह्यांचा चिवडा तयार झाला.
धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे दाखवणारच आहे. मक्याच्या पोह्यांचा चिवडा दाखवायचा आहे, ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा दाखवायचा आहे, पण मध्ये मी थोडीशी गॅप देऊन दुसरे पण पदार्थ तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा आणि हा सुपरफूड चिवडा जरूर बनवून पहा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. मी तुमच्या सजेशनची वाट पाहत आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर आपण आता एकदम रविवारी भेटणार आहोत. तर तुम्हाला आता मी हे जे सांगत आहे हे सुपरफूड हे एकदा तुम्ही जरूर करून पहा. तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद.